पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याने हत्या करणाऱ्याला तुर्भे पोलिसांनी अटक केली. मंगळवारी तुर्भे नाका येथील पुलाखाली ही घटना घडली होती. त्यामध्ये पंडित राज सहाय याच्या मानेत दारूची बाटली खुपसून त्याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी तुर्भे पोलिसांनी आर्यन उर्फ अरुणकुमार भानू राजभर याला अटक केली आहे. पंडित, आर्यन आणि इतर दोघे रात्री पुलाखाली दारू पिण्यासाठी बसले असताना हा प्रकार घडला होता. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
प्रकरण होतं, काय सांगू?
तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अं, तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळी अ, साडेदहाच्या दरम्यान अ, पोलीस स्टेशनला एका नागरिकांनी फोनद्वारे माहिती दिली की ठाणे बेलापूर रोडवरती तुर्भे नाक्यावरती जो ए पी एम सीकडे जाणारा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली एक अ, इसम अ, पडलेला आहे म्हणून. अ, त्याप्रमाणे तत्काळ आम्ही पोलिसांनी त्या ठिकाणी भेट दिली असता अ, एक इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याच्या बाजूला एक फायबरचा पाईप, दगड आणि काचाचे काही बॉटलचे पडलेले तुकडे दिसले. त्यामुळे सदरचा हा अ, खून असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. त्यानंतर आम्ही पोलीस तपासात असं निष्पन्न, बाजूबाजूचे जे साक्षीदार तपासले तर एक प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी अ, पाहणारा एक साक्षीदार भेटला. त्यांनी सांगितले की या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी अ, एक चार इसम या ठिकाणी ब्रिजच्या खाली दारू पीत बसले होते आणि त्यापैकी त्या दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्या कारणावरून अ, त्यांच्यामध्ये एकमेकामध्ये मारामारी झाली आणि त्यांनी एकाने दगड उचलून ते अ, मयताच्या डोक्यात मारला. आरोपीचं नाव निष्पन्न झालं की तो आर्यन म्हणून होता प्रथम. त्यानंतर मग आर्यनचा शोध घेतला असता अ, पूर्ण त्याचं नाव निष्पन्न करून त्याचे सी सी टी व्हीच्या आधारे फोटो प्राप्त करून अ, अरुण अरुण कुमार राजभर उर्फ आर्यन, वय वर्षे वीस, राहणार मिर्झापूर, यू पी, याला आम्ही दुसऱ्या दिवशी ताब्यात घेतलं आणि त्यानं तो गुन्हा अ, दारूच्या कारणावरून त्याचा स जो ओळखीचा जो मयत आहे आनंद रामसाहे याचा खून केला असल्याचं कबुली दिली. अ, त्यानंतर त्याला अरेस्ट करून माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्याचे पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे.